आठवा खंड, त्यांचे व्यक्तीमत्व. भाग पहिला. 1. त्यांचे देखणे व्यक्तीमत्व. सर्वत्र आलेल्या त्यांच्या वर्णनावरून असा बोध होतो की तथागत हे एक देखणे व्यक्तीमत्व होते. त्यांची देहाकृती ही सुवर्ण पर्वताच्या शिखराप्रमाणे होती. ते उंच आणि शरीर सुडौल असून त्यांचे व्यक्तीमत्व आकर्षक होते. त्यांचे आजानुबाहू व सिंहगती, त्यांचे वृषभसम नेत्र, त्यांचे सौंदर्य आणि सुवर्ण कांती, त्यांची भरदार रुंद छाती सर्वांना आकर्षित करीत असे. त्यांच्या भुवया, त्यांचे कपाळ, त्यांचा चेहरा, त्यांचे डोळे, त्यांचा देह, त्यांचे हातपाय आणि त्यांची चालण्याची गती, त्यांचा जो जो देह विशेष कुणाच्या दृष्टिक्षेपात येई त्या त्या अवयवांवर दृष्टी खिळून जाई. ज्याने कोणी त्यांना पाहिले त्याच्यावर त्यांच्या तेजाचा, सामर्थ्याचा आणि त्यांच्या सर्वोत्तम सौंदर्याचा प्रभाव नक्कीच पडत असे. त्यांचे दर्शन होताच अन्यत्र जाणाऱ्या व्यक्तीची दृष्टी त्यांच्यावर खिळून ती उभी राही. जो उभा असेल तो त्यांच्या मागे चालू लागेल. जो हळूहळू आणि शांतपणे चालत असेल तो जलद पाय उचलीत असे आणि जो बसलेला असेल तो एकदम उभा राही. जो कोणी त्यांच्या दर्शनार्थ येत असे, काही हात जोडून त्यांना अभिवादन करीत, काही आदराने नतमस्तक होत, काही स्नेहार्द शब्दांनी त्यांच्याशी संभाषण करीत. कोणीही आदर व्यक्त केल्याशिवाय निरोप घेत नसे. सर्वांना त्यांच्याबद्दल प्रेम आणि आदर वाटत असे. स्त्रिया आणि पुरुष सर्व त्यांचे भाषण श्रवण करण्यास उत्सुक असत. त्यांची वाणी अत्यंत मधुर होती, गंभीर होती, आकर्षक होती, कंपनात्मक, गतिमान आणि सुस्पष्ट होती. त्यामुळे त्यांची वाणी ही जणू दिव्य संगीतासारखी वाटायची. त्यांचा स्वर ऐकणाऱ्याला आश्वासन मिळाल्याचा आनंद देई आणि त्यांचे रूप पाहणाऱ्याला त्यांच्याबद्दल पूज्य भाव वाटे. त्यांचे व्यक्तीमत्व असे होते की ते केवळ लोकनेताच नव्हते, तर त्यांच्या अनुयायांची ते हृदय देवता होते. जेव्हा ते बोलत तेव्हा श्रोते सहजच जमत असत. ते काय बोलत ह्याला विशेष महत्व उरत नसे. ते जे काही बोलत तेव्हा ऐकणाऱ्याच्या भावना हेलावून जात आणि त्यांची मने बोलणाऱ्याच्या इच्छेप्रमाणे वळवली जात. श्रोतांच्या मनावर त्यांच्या शब्दाचा एवढा प्रभाव पडे की ते जे काही ते सांगत ते सत्य आहे एवढेच नव्हे, तर तो मुक्तीचा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होय. त्यांची वाणी श्रवण करणाऱ्यांना त्यांच्या वाणीमध्ये गुलामांना स्वतंत्र करण्याचे सामर्थ्य असणारे सत्य त्यांच्या शब्दात असल्याची जाणीव होय. जेव्हा ते स्त्री पुरुषांबरोबर बोलत तेव्हा त्यांचे शांत व धीर गंभीर रूप लोकांच्या मनात आदराची भावना निर्माण करीत असे आणि त्यांचा मधुर स्वर त्यांना आश्चर्यचकित, अत्यानंदी व हर्षविभोर करीत असे.
डाकू अंगुलीमाल व आळवीच्या नरमांसभक्षक ह्यांना धर्मदीक्षा देणे दुसऱ्या कोणाला साध्य झाले असते काय? राजा प्रसेनजित व राणी मल्लिका ह्यांचे एका शब्दाने सख्य करून देणे दुसऱ्या कोणाला जमले असते काय? ज्या कोणावर त्यांचा प्रभाव एकदा प्रभाव पडला की तो त्यांचा कायमचा अंकित होत असे, एवढे त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होते.